कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.
आपण अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत येथील तीर्थक्षेत्र आहोत. आपल्या पाठीमागे जर पाहिलं तर या ठिकाणी माहूरगड आणि तुळजापूर या दोन्ही मंदिराचे एकत्र असणारे जगदंबा देवीचं मंदिर या ठिकाणी आहे आणि मोठ्या संख्येनं आज भाविकांची प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी या ठिकाणी आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर तुळजाई, तुकाई माता आणि यमाई माता असे या ठिकाणी देवस्थानमध्ये दोन्ही देवी एकाच मंदिरामध्ये आपल्याला पाहावयास मिळतात. अतिशय पुरातन असं मंदिर आहे. आकोबा स्वामींनी सन 1700 शतकामध्ये या मंदिराची निर्मिती केली आहे. आपण या ठिकाणी जे पुजारी आहेत त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत. खूप मोठा इतिहास आणि जागृत देवस्थान म्हणून हे या ठिकाणी ओळखले जाते. आपण या ठिकाणी जे आहेत पुजारी त्यांच्याशी आता बोलूया. 2 मिनिटं.
सर का इकडं, सर का इकडं, सर का हे घ्या, सर का मावशी, सर का इकडे.
देशातील अतिशय प्रसिद्ध असणारे हे जगदंबा देवीचं तीर्थक्षेत्र आहे. नेमकी काय आख्यायिका आहे आणि कशी या ठिकाणी मंदिराची निर्मिती झालेली आहे?
हे सर आकोबा तात्या स्वामी होते जंगम शेटे म्हणून, त्यांनी हे मंदिर बांधलेलं आहे. हे 400 वर्षापूर्वी मंदिर बांधलेलं गेलेलं आहे. त्याचे एक शिलालेखवर आहे, त्याचा उल्लेख केलेला आहे. ही समोरची आहे ते रेणुका माता, माहूरगड मूळ स्थानी माहूरगड आहे, माहूरगडची देवी रेणुका माता, पलीकड तुळजा भवानी माता, मध्ये आहे जी छोटीशी मूर्ती चतुर्सिंगी आहे सर.
किती भाविक साधारण रोज येतात दर्शनासाठी सध्या?
रोज सर 50,000, आज संडे असल्यामुळे 50,000 ते 1 लाख भाविक येणार आज.
बरं, काय काय कार्यक्रमांचं आयोजन असतं?
आयोजन सर सकाळी पूजा अर्चा होती, देवी सिंहासनावर बसवली जाते आणि आरती काढली जाते सर.
आपण पाहिले की एक दोन दीपमाळी आहे, त्याचा काय इतिहास सांगितला जातो बऱ्यापैकी?
हो सर, येताना एक उजव्या बाजूला डिकमाळ लागते, त्याला आतमध्ये जायला शिडी आहे. वरती गेल्यानंतर एक छोटीशी चौकट आहे, त्या चौकटीला थोडा हात लावला तरी ते हलते. अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही नाही आहे अशी सर डिकमाळ, पाहण्यासारखं आहे सर.
आपण या ठिकाणी पाहिले की देशातील जे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे त्यापैकी अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील हे जगदंबा देवीचं मंदिर आहे. गणेश जेवरे, अहमदनगर.
कुठे? विवेकानंद पुस्तकालय, ST stand समोर, कर्जत. हमखास विद्यार्थ्यांचं लाडकं दुकान विवेकानंद पुस्तकालय. युवा, सुंदरम, क्लासमेट यासह सर्व नामांकित कंपन्यांच्या वह्या, याशिवाय स्कूल बॅग, टिफिन बॅग यासह लागणारे सर्व शालेय साहित्य डिस्काउंटमध्ये विवेकानंद पुस्तकालय या ठिकाणी मिळत आहे. चला तर मग आजच आपली खरेदी या विवेकानंदमध्ये करूया. याशिवाय सर्व स्पर्धा परीक्षांसाठी लागणारी पुस्तके, धार्मिक पुस्तके, ऑफिस स्टेशनरी याशिवाय सर्व काही एकाच छताखाली, ते म्हणजे विवेकानंद पुस्तकालय, ST stand समोर, कर्जत.